नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज आमचे जे अं, संघ सहकारी असत देवगडातले, त्यांनी प्लॅन केल्याने की म्हणजे आमचो प्लॅन दुसरीकडे जायचो होतो, अं, तारकर्लीक जायचो होतो. तिकडे थोडंसं शाळेतलो प्रॉब्लेम झालो, म्हणजे आजी वारलीवाला प्रॉब्लेम झालो, तर अं, मग तिकडचा कॅन्सल झाला आणि मग आम्ही अं, सगळ्यांचे डेट म्हणजे अं, सगळ्यांनी फ्री ठेवले होतो आजची तारीख, तर त्यासाठी मग प्लॅन चेंज केलो आणि देवगडाक जायचो विचार केलो, म्हणजे देवगडाक जायचं ठरवलं. तर त्यासाठी संघ सहकार्याने आमचं तिकडे प्लॅन केलं आणि देवगडचो. तर आम्ही आता निघतलो, मी वाट बघतोय ओसरगावात हायवे गेलोय आणि विराज वेट्टेची वाट बघतोय तो आणि मी इकडनं देवगडाक जाऊन निघतलो. आणि बाकीचे सगळे असत म्हणजे लक्की दादा, बंटी, अक्षय हे सगळे अं, मालवणात नाही येतले, तर त्यामुळे आम्ही इकडनं दोघेच असो हिमराजसून चार पाच वाजेपर्यंत पोचाचो विचार चाललो, बघू. आज आपलो प्रवास या डुकाटीवरनं असा, आपलो प्रवास या डुकाटीवरनं ना आज.
बाई जरा मराक झाला बाई उन्हात.
कशा
काय बाई रे पोचाचा झाला बाई रे मजा.
किती किती लांब नाही इलो बघा ह्यो, किती किलोमीटर झाला इथपर्यंत?
सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी किलोमीटर झाला आणि परत आणि सत्तर ऐंशी किलोमीटर जायचा. <laughs> नको चालव, माका ही चालव कंटाळा येता.
घे गाडी बाई. नाही मी नाही मी नाही.
अरे मी मला म- ही गाडी का असो विषय ना, माका नवीन गाडी जरा ह्या होता,
फोर व्हीलर घेऊची दिवस का
माका असं टू व्हीलरने मजा येता, फोर व्हीलरने कंटाळा येता.
उलपे मारतात रे पावसात ठीक आहे.
उलपे ते मारतलेच.
कंटाळा.
हा काय काढल्या नवीन.
माईक बीक घेतलं बाई.
हा
माईक बायलेन माईक दिलं.
हा चल आता.
जाऊया.
तर मंडळी आपण आता खाईला माहिती आहे ऋत्विकच्या घराकडे. नमस्कार तुमचे.
एव्हा देवगड आपलाच असा.
तर आता पुढच्या प्लॅनिंग ऋत्विक तुमका सांगेल आपलं काय काय करूचं आणि काय काय जायचं असं.
आपण आता मस्तपैकी देवगडच्या लाईट हाऊसवर पहिले जाऊया. देवगडचं लाईट हाऊस, त्याच्यानंतर टेबल पॉइंट.
टेबल पॉईंट म्हणजे
टेबल पॉइंट म्हणजे देवगड किल्ल्यावरच असो एक पॉइंट हा, म्हणजे कडो हा, ते का आम्ही टेबल पॉइंट म्हणतो, ते का आम्हीच नाव दिलो मी आणि आकाशने रील मधनं, आणि फेमस झाला.
हां ओके ओके
तिकडनं सगळ्यात बेस्ट सनसेट दिसता देवगडमधलं टेबल पॉईंट. थंय जायचा, टेबल पॉईंटवर सनसेट बघितलो की मग आपण आपला जो आजचा पार्टी रियुनियन गेट टुगेदरचा आपला व्हेन्यू हा पवनचक्कीवर, थंय जायचा. अं, होय महाराजा किचन अँड लॉजिंग, थंय आपण रात्रभर एन्जॉय करणार आहोत. आणि उद्या सकाळीच त्यांचाच कोकण फ्लाईंग कोकण प्रतिष्ठानचा झिपलाईन आणि फ्लाईंग फ्लाईंग देवगड हे दोन ॲडव्हेंचर आपण त्यांचे अनुभवणार आहोत.
ओके.
झिपलाईन उद्या.
हा, सकाळी. आता हा झिपलाईन, पण आता गर्दी जाम असतली.
Zero point five
Point five.
खाऊया बाबू.
अरे तू कधी आला? तुला कोणी बोलवलंय?
जाऊ दे.
This is Mandar vlog हा.
दिसला बडा इला रडा.
कधी उचलूचा?
हा खरंच झोपलाय की
कोणता?
निमरात नाही तो, निमरात निमरात नाही लो.
कॅमेरा तर याच्याकडे.
पण मंदारचा आहे.
हा, तेच सांगतोय.
त्यानं झोपाच्या आधी झोपाच्या आधी सांगितले शूट घे.
हा हा शूट घे,
हॅलो,
हॅलो,
कारण पैसे येत राव, पैसे थांबता नाही माहित आहे ना.
पुढचा प्रोग्राम आपला प्रॉब्लेम झालाय आपला.
हा
हा
हे बघ, पैसे थांबता नाही म्हटलं रुटलो.
पुढचा प्रोग्राम आपला आता आपण लाईट हाऊसला जाणार देवगडच्या.
ओके का?
रानमेवा, रानमेवा, रानमेवा म्हण.
हाड काय तर हाड हाड
आटका का? ए ए, इकडे आण, इकडे आण, माका द्यावा. पहिले आटका म्हणजे पहिल्यांदा किती दोन वर्षानंतर आता खातले, दोन वर्षानंतर.
सात वर्षानंतर खातो.
मग तू दे दे, I they I दे. हे बघ, आटका आटका ही सगळ्यात भारी आहे, लय लय आवडीच्या. काटेरी झाड असता, काटेरी झाड असता, पण त्याच्यावरती चढान मी आटका काढायचे.
जाय रे.
नाही नाही, तुम्हाला थंड नको का?
चापरा बोलतात ना गोडी काय लागला मला.
ह्याचं लगीन पण आता केळी वांगडच
हा तर आ, ऋत्विकच्या घराकडनं आम्ही निघालो आणि आता आपण खाईलो बघा,
झालं, कट कट.
एका कोण गावाचा नाही मेल्या गपरव काय बोलता.
खाईलो बघा पवन चक्कीकडे. आणि बरोबर समोर इकडे आज आमचं स्टे असा, जेवण असा, म्हणजे सगळं आमचं आज रात्री इकडे असा.
हे सगळ्यांनी रवाय
तर
वाईटला टाक, वाईटला टाक, सगळे दिसते.
कसलं रील करतो
मी दिसतो ना?
हम्म.
कसा होता
हा तर आपला इकडे काय काय असा?
वैष्णवी ताई, तिचा हा सगळा परिसर तिचा आहे.
हा,
काय म्हणतो
हे आपले मालकीनबाई वैष्णवी ताई आमची.
हे कोण माल? नमस्कार. <laughs>
फ्लाइंग कोकण प्रतिष्ठान म्हणजे देव आपल्या कोकणामध्ये पर्यटन स्थळांकडे ऍडव्हेंचर होऊ शकतात ही संकल्पना सर्वात पहिल्यांदा आणली ती वैष्णवी ताईने. झीप लाईन असेल, स्विंग कोकण असेल, त्या एटीव्ही एम कुठले मशीन, एटीव्ही बाईक्स वगैरे या सगळ्या वैष्णवी ताईने. हा, सर्फिंग वगैरे या गोष्टी
हे उद्या सर्फिंग पण करायला मिळेल ना आपल्याला? का बंद आहे?
टाटा कोकण.
ऐसा आहे क्या?
आणि हे त्यांनी हल्लीच सुरू केलेलं होय महाराजा किचन, ऑथेंटिक पूर्ण.
मस्त गेले नाही.
ए या रे आतमध्ये.
ए ए चला बाबा, रूम वरती बॅग वगैरे ठेवूया.
याचा करूया पहिली.
हा रेडी.
या
वैष्णव ताईला घेऊ.
आई
गेस्ट होते.
इकडे
क्या बात है.
नेक्स्ट पन नेक्स्ट पंधरा दिवस <laughs> लगेच.
इकडे काय
पंधरा दिवस
हो हो एक नंबर. जा
टीव्ही ला रे.
हय
चल जा
टोपी माझी, जागा माझी.
बाबी झोपता, हय हय विराज हय झोपतो वर,
विराज वरती.
ए टोपी ठेवली मी, जागा माझी.
सगळे एसी आहेत वाटतं.
मी बॅग ठेवली हा, जागा वाली.
विराज इकडे झोपणार मग.
चला मग माका आता दुसरीकडे काहीतरी आधी धावा पाहिजे. ए, बाजूला बाजूला बाजू. ए तिकडे गर्दी आहे, तिकडे गर्दी आहे.
Light second bedroom आणि थर्ड बेडरूम.
second bedroom हे बघ. चल माझी जागा अडवलेली असा.
ऐस पैस सगळेजण भांडू नका. बेडरूम नंबर थ्री जबरदस्त.
मस्त रे. मी खयच्या बेडरूम मध्ये झोपा, माका सी व्ह्यू होय रे. होय रे होय, इकडे झोपू शकतोय मी.
वरती जाऊया.
एक नंबर.
आणि आता आपण ना टॅरेस वरती जाऊन येऊया. चला. ए तू काय झोपलं? माझी बॅग टाकलेली आहे, माझी बॅग ठेव. हो तेव्हा ती रोहित. हे बघा, इकडे जर तुम्ही इलात ना तर ह्या टॅरेस पण तुमका भेटतला, म्हणजे इकडे जर तुम्ही रवाक असलास तर. आणि व्ह्यू बघा मस्त ना. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तर तुमका स्क्रीनवरती भेटतलोच असा, आणि व्हिडिओच्या शेवटला पण भेटतलो, म्हणजे असा तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता, बरोबर. लकी दादा इकडे येऊन गेलो.
मला एकच खंत आहे की पुढे माझे दोन व्हिडिओ आहेत आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ येणार आहे. मला एक खंत अशी आहे की सगळ्यांच्या युट्यूब चॅनलवर लगेच व्हिडिओ पडतील, माझा नंतर येणार.
पण तुझे
मित्रांनो, आम्ही आता आलोय लाईट हाऊसला. Mandar shetye यांनी माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे तिथं व्लॉग शूट करू.
ते का सांगू सांग
काय आहे सांगा माहिती.
काय माहिती
आता आपण काय
काय सांगा माहिती.
सांगतो. देवगड चाल दीपगृह.
मी व्लॉग करूक नाही ना का?
हो हो शूट करू शकतो.
चल ना.
भौतिक नाही.
हा
नाही, निरंजन आहे.
चल येतो.
लाईट हाऊस, देवगडचा लाईट हाऊस आहे.
होय काय
आपण तिकडचं बघितलं ना, निवती भोगवे,
खयचा? हो, निवती भोगवेचा काय बघितलं.
देवगडचा लाईट म्हणजे ताच खायचा लाईट हाऊस खायची
वेंगुर्ला.
येस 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 म्हातारीची चूल हे फेमस करणार मिलियन वालो वालो शो.
वेंगुर्ला.
हा
आपला देवगडचा लाईट हाऊस बघू.
अच्छा अच्छा. हय मी इल्ललय दिसता पहिले, म्हाका आठवा ना आता. हय ती वरती ॲम्ब्युलन्स फिरता कशी,
तुझ्या पाव पहिले गेल्या जन्मात होतो झार झार फिरताना तसंच तू फिरान कधीतरी गेलो.
डब्ल्यू मध्ये
त्या काय पहिल्यांदाच बघले मी. काय आहे नाही अरे पण त्या वर काय फिरता माका टेक्नॉलॉजी समजाय.
एवढा जवळ लाईट हाऊस, लाईट हाऊस रे. वरती ते हवा खायच्या दिशे कसं ती
ते आता सांगतले आपल्या काम
ओके ओके.
हवा खायच्या दिशे का ती समज.
अरे भात लावची.
ए येवर रे लाईट हाऊस आपलाच असा देवगड.
तू तुझं तुझं नाही व्हिडिओ चालू. अरे ते अरे ते
माझं नाही का वर
नक्की माहिती आहे. एकोणीसशे
माझं
नाही ना, आज मी Mandar
अठ्ठावन्न ला स्थापन झाला.
एकोणीसशे अठ्ठावन्न स्थापना.
Shetye, this is Viraj Vete.
जरा थोडी स्पेलिंग चुकवली आहे
दाखव आहे ते
हा
देवगड
मी शेट्टे तो
पॉईंट फाय मध्ये घे.
देवघर घर
इकडे काय हा? इकडे काय समजतं इकडे आपल्या काय याच्यातला समजत नाही.
पोर्तुगीज राजकारण.
निवतीपेक्षा जुना आहे हा.
या
निवतीचा खूप जुना आहे. निवतीपेक्षा जुना नाही, सॉरी नवीन आहे.
तरी कसं काय
निवतीपेक्षा नवीन आहे.
नवीन आहे नवीन.
हळूहळू चला.
शब्द का चुकताय तुझ्या मगापासून?
शब्द चुकताय.
पोर्तुगानी कलर कसो मारलो म्हटलं प्लास्टिक निवतीपेक्षा जुना असला.
निवतीपेक्षा नवीन. अरे काय बाबा गरगर येली
सगळ्यात पहिला उंच माणूस सगळ्यात पहिला झाला.
हा? असं आहे का?
नाही
कोणतं माणूस पहिलं?
ऋत्विक अडक तुला याच्यात
इकडे वन वर हवा पुढे जाऊन आपटली.
अडकलो.
मासो घरी लागलो रे.
दर्शन.
केवढ्या जागेत ना जायचा हो हो वारी वारी एकच नंबर. लय वारा रे, मोबाईल पडू शकता.
मोबाईल हलतो बघ, गदा गदा गदा.
भारी ना? हा हा, या बघू गावानं रस्ता नाही येत होता.
दोन तास जराशी माझी फाटली, पण आता मला बरं वाटतं.
स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आकाश आणि अ, आकाश शीट पूर्ण टीम, प्रतीक आणि सगळे थंडा आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि देवगडा दिल्याच्या नंतर आमका ह्या थंडा विंडा आमच्याकडे पण भेटता. आमका आंबे खावचे असत.
अरे देणार ना कधी?
कधी?
किती वाजता हवे सांग तुका?
आता उद्या जाताना घराक नाही.
उद्या जाता ना का आता होय?
त्याचे व्यापारी वरती आहेत.
नाही ना, तुमका देवचे नाहीत तर नाही म्हणून सरळ सांग.
येते, येते, देऊया.
नक्की आज आंबे भेटणार?
काय करूया काहीतरी.
आज होय मेले आंबे.
चोरी करून आणायचे.
नाही तर आमकाच घेऊन जायची चोरी करू. हा, आंबे माका खावक हवे आणि घराक नेवको हवे. आजीन सांगितलं आकाश आंबे देतो ते घेऊन ये.
आजीन सांगितलं, बंटी दादा सांगितलं.
हा.
बंटी दादा.
ता नको सांगू, आकाश कडनं आणूक सांगितलं, बंटी दादाकडे वेगळे देतो म्हणून सांगला.
नाही, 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 बरोबर आंबे देणार.
Yes.
Blog मध्ये सांगितलं.
ब्लॉग मध्ये बघूचे होत आपल्या. बस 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 बस.
खूप ते रोज दिवसात त्याचे शंभर लोक वेगवेगळे.
प्रमोशन प्रमोशन मध्ये
पण तरी पण ओळखू.
तू कॉलेजला रे होता ता नसकी मी खंय केव्हा भेटलेलो म्हाका आठवना पटकन, खरंच आठवना.
नाव लिहून ठेवतो. मग का का काहीतरी विशेष
मराठी कॉमेंट्री.
असं ना, मराठी का?
मराठी चालेल.
आता हिंदी.
राहू दे, राहू दे.
सही है, सही है. सुन, वादियों पे रात बीत गई यार, दुश्मनों के साथ में चल पड़ा हूँ अपनी राह ढूंढने. तू झूम ले, झूमने से नहीं मिलती राहतें, मिलती है जब चारों दोस्तों साथ घूमने. हाँ, शब्दों का टॉवर लेके पावर में खड़ा हूँ, रैप के इस खेल में तू पाँव में बढ़ाऊँ. जब से आया सवा शेर थोड़ा भाव में बढ़ाऊँ, जो वक्त पे बदल गए उनके आगे मैं खड़ा हूँ. हाँ, सीट बेल्ट बांध ले हम हालातों पे कस के, जो भी आड़ी फटी ले वे लगा तू.
तर मंडळींनो, आम्ही अं, बंटी दादाकडे गेलो, म्हणजे ज्या घराकडे गेलेलो तिकडे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही रूमवरती येलो सगळेजण.
अर्धच घे.
चेंजिंग चेंज करता आणि त्यानंतर थांब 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 थांब. आणि मस्त फ्रेश होऊन बाहेर काहीतरी कटलेट बनवलेले आहेत, ते खाऊ जातो. ते इकडे कोण आहे? ए, ह्या रूम मध्ये कोण आहे रे? बघ बोलतात काय.
Back to hotel.
light लाईटच आहे. अरे, याच्यात त्यांनी चटणी नाही टाकली.
Light light.
Cutlet.
हा, but this is very healthy.
सुरमईची कुटा.
सगळं फिरून
आणि इकडे आज रात्री जेवण असा, तर जेवणाची तयारी चालू आहे.
त्याच्या आधी
काय रे हे cutlet,
cutlet,
veg cutlet,
veg cutlet snacks
snacks झाले.
आणि तिकडे प्रॉन्स फ्राय चालू असत, बघूया. होय होय महाराजाचा किचन. आणि इकडे काय चालू आहे? प्रॉन्स फ्राय काका.
आणि हे सगळं ऐकताना आम्हाला स्टार्टर्स आले, म्हणजे सिक्स्टी फाय आणि prawns. See the size of prawns.
मस्त रे.
नाही पण ॲक्च्युली गेट टुगेदर करण्याचं कारण हेच असतं की आपल्याला जे नाही कळत, आपल्याला जे समोरच्याकडनं जाणून घ्यायचं आहे ते आजच्या दिवशी आपल्याला कळतं. कळलं ना तुला काय टॅग लावायचे, कसे काय करायचे, काय म्हणणं आहे तुझं?
एक नंबर.
गेट टुगेदर कसं माहोल पाहिजे, माहोल.
माहोल माहोल आहे, आपण थम्सअप आहे माहोल बनवायला तुला. काम आता इन्स्टावाल्यांना आधी ए,
सगळ्यांचे व्हिडिओ काढून झाले, काय संपताला पटकन कसा
इन्स्टावाल्यांनी हे घेतल्या, थंड झाल्यानंतर आम्ही खाऊया, बरोबर ना रे? आधी त्यांचं त्यांना काय करून घेऊ.
सिक्स्टी फाईव्ह आणि
चिकन सिक्स्टी फाय आणि प्रॉन्स.
प्रॉन्स. आणि हा ए, आणि हा ताईने सांगितला ठेचा पण आहे, हा पण ट्राय करा.
झणझणीत ठेचा.
ठेचा ट्राय.
झालं रे, शूट झाला तुमचा. रेमटाव.
चला आता रेमटावतो जरा.
रेमटावतो जरा बोंब.
पहिलो शब्द.
काढ मरे पिक्चर.
मचान. मचान.
पहिलो.
मचान इंग्लिश मध्ये.
एका पिक्चर हे बघणार नाही रे. टीव्ही एका कसं करतो पिक्चर? स्पायडरमॅन डेड असं कसं पिक्चर असतो तो?
डेड डेड
पहिला सांग काय त्याला कळलं तो बघ. माका प्लेअर जरा बरे होय, आरसीबी आहे माझ्याकडे सध्या.
डेड
इंग्लिश आहे तो.
पहिला काहीतरी निदान काहीतरी पहिला मराठी मराठी नाही क्ल्यू तरी दे.
पहिलं, नाही ना.
डेड इंग्लिश नाही बघितलं.
कसं घे सांगू ह्यो शब्द नेमका आता?
पहिला अक्षर सांगितलं.
डेड.
सांगणारा का समजत नाही.
पतंग असलं तर.
पहिलं अक्षर ना.
हा, असं.
वा रे वा.
कसले ॲव्हेंजरचे, ॲव्हेंजर वगैरे काय?
चला मारा देत. <clears throat> मंडळींनो, गेम खेळत होतो पण यांका काय जमणार नाही.
मी हरलोय भाई.
गेम खेळून झाले, आता सगळे जेवक चालले. जेवण काय हा?
वेगळं आहे.
ओहो.
अं, हे आहे शिंपल्यांचं सार, पण हे शिंपल्याचं सार थोडं खरखरीत वाटप ठेवून केलेलं आहे, त्यामुळे ते खूप चांगलं लागतं.
नक्कीच.
आणि ही आहे सुरमई करी, then salad, सुरमई फ्राय, चपाती आणि अगेन your favourite कोलंबी फ्राय.
येस ओके, पण हे जे आता आपलं फूड आपण सर्व करतो ना, अं, हे आपल्या रेस्टॉरंटमध्ये लंच आणि डिनर दोन्ही वेळा अवेलेबल आहे?
हा, लंच अँड डिनर दोन्ही वेळा अवेलेबल आहे. आणि प्राऊडली मी सांगू शकते, मला वाटतं देवगडमधलं हे असं रेस्टॉरंट असेल की आम्ही पाच ते सहा वाजता पण आम्ही जेवण सर्व करतो.
इव्हिनिंग?
इव्हनिंग.
म्हणजे लंच?
हा, लंच. म्हणजे मी बऱ्याच वेळ बघितलं की आमच्याकडे पाच ते सहा वाजता लोक येतात कुठून कुठून आणि ते लिटरली विचारतात की जेवण भेटेल का?
अच्छा
मग आम्ही जे असेल आणि जे बनवू शकतो ते आम्ही बनवतो.
ओके.
त्यामुळे आम्ही स्टाफ पण आता असा ठेवलाय ना की पाच ते सहा मध्ये पण, आता युजली बघशील तर रेस्टॉरंट बंद होतात, पण आम्ही पाच ते सहाची मधली पण एक शिफ्ट ठेवली आहे.
बरोबर ओके
कारण जे म्हणजे हा माझा लास्ट तीन महिन्याचा एक्सपिरियन्स आहे की लोक इनफॅक्ट तीन ते चार नाही, पण चारच्या नंतरही त्यांना ज्यांना जेवायला हवं असतं.
नक्कीच, कारण का काही लोक वन डे ट्रिपसाठी येतात, वॉटर स्पोर्ट्स करतात, आ, आपले ऍडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत, ते केल्यानंतर मग ते जेवायला येतात.
येस येस हा, आणि अ, कसं होतं की अ, असं नाही आहे की आपल्याकडे खूप चांगले रेस्टॉरंट आहे, पण त्यांचा पण एक टाइम पिरियड आहे.
बरोबर.
मग त्या मधल्या पिरियडमध्ये कसं असतं की अ, पाच ते सात मध्ये युजली रेस्टॉरंट बंद असतात.
नक्कीच.
आणि आम्ही आता ती एक तिसरी शिफ्ट काढली आहे. त्याच्यामुळे काय होतं की आम्ही since morning seven o'clock, सात वाजता आपल्याकडे ब्रेकफास्ट रेडी असतो.
हम्म. ओके.
सात वाजल्यापासून रात्री साडे दहा वाजेपर्यंत तुम्हाला जेवण भेटेल.
नक्कीच.
आणि ब्रेकफास्ट अँड जेवण.
येस, ओके.
चला, आता आपण जेवण घेऊया. ह्यांका काय पडलेली नाही आता, किती वाजता होऊन देत, होय ना?
एक नंबर.
<laughs> हे ताव मारूक पडले.
नाही केलं आम्ही शूट.
हो, अच्छा गावात. Cut cut. Happy birthday to Lucky दादा, हॅपी
कोण रे हो?
हॅपी हॅपी बघलं, हॅपी मंदा.
ओ
हंड्रेड.
ए दऱ्यांग रे भाई साहब, ये बस.
आणि आम्हाला अभिमान आहे, Mandar shetye आपल्या सगळ्यांमधला पहिला वयला तो ज्याने एक लाखाचा टप्पा पार केलाय. खूप खूप अभिमान Mandar shetye भाई.
माझं नाम माया मराठी.
मग आता मोबाईल तुमच्याकडे देऊ का लकी?
माझा नमन माय मालवणीला, माझं नमन माय मालवणीला.
तुला तू हलवत.
मी काढतोय ते.
एक लाख झाले.
काय राव आम्ही?
त्याका विचार आता काहीतरी इन्स्टावर झाले, फेसबुकला झाले, युट्यूब वर केव्हा सांग आता.
तर सर्वांचा तुडुंब जेवून झाल्यानंतर आता प्रत्येकाच्या मुखी काहीतरी गोड लागावं म्हणून हा केक आणलेला आहे.
कोण मी युट्यूबर?
युट्यूबर ना, युट्यूब वर एवढे केव्हा होणार?
आम्हाला काही एवढा जास्त इंटरेस्ट नव्हता की हंड्रेड केचा केक कापायचा,
महिनोभर
महिनाभरात होणार.
हा,
कुठेतरी
महिनोभर
महिनाभरात युट्यूब वर पण एवढे.
मुखी गोड लागलं पाहिजे.
नाही पण आमका अभिमान हा
युट्यूबला किती आहेत?
आम्हाला खरंच तुझ्यावर अभिमान आहे
आमच्या मंदार.
युट्यूबला आहात ना?
की तू आज एक लाखाचा टप्पा इन्स्टावर पार केला.
ना म्हणून आम्ही काय टाकलं ना युट्यूब आणि ह्या दोन एकदम.
फेसबुक येईल मरे,
कुठेतरी आम्हाला
फेसबुक कधीच झाला त्याचा.
तीन येईल ना.
मनाला जळजळ पण होते, आमची कधी होणार म्हणून.
सोशल मीडियामध्ये असं म्हणतात इन्फ्लुएन्सरच्या बाबतीत की मालवणी भाषा ही मर्यादित आहे, ते एका मर्यादेच्या पुढे जाऊ शकत नाही किंवा त्याचे फॉलोअर्स वाढणार नाही. पण हे सगळं खोटं ठरवलंय आमच्या मंदारने. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपले फॉलोअर्स वाढवले आहेत मालवणी भाषेच्या जोरावर आणि कोकणी क्रिएशनवर.
जोरदार टाळ्या.
अभिनंदन.
क्या बात आहे. One side king of Amrad Mandar Shetye.
कापू घे.
हा घे.
कॉंग्रॅच्युलेशन आए हो तुम यहाँ पे पहली पहली बार. ए काही तुला गाणं येतं?
शंभर केच्या जवळ अजून कोणा तुम्ही जाय रे कास
मी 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 पंच्याण्णव हजार बाकी आहेत फक्त.
चला तुला शुभेच्छा, शुभेच्छा.
सिद्धू हा ना, सिद्धूचे किती आहेत?
किती आहे तुला बाकी?
पंच्याण्णव हजार.
शुभम राऊत हा, शुभम राऊत.
बंटी हय हय रे.
हा, अरे मी आहे, पंच्याण्णव बाकी आहेत.
आता भरवायचो
अरे पंच्याण्णव हजार बाकी आहे.
हे सगळ्या व्ह्युअर्स साठी, कारण ह्या बाकीच्या सगळ्या व्ह्युअर्समुळे, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांमुळे हे आज शंभर के झालेले असत माझे.
त्या कॅमेऱ्यात घाल.
तर पहिला
व्ह्युअर्स नो जीपे करा दहा हजार रुपये.
Love you viewers.
So सगळ्या व्ह्युअर्समुळे याचे हंड्रेड के झाल्यामुळे व्ह्युअर्स कडनं हा केक
मला भरवण्यात आलेला आहे.
एक ज्येष्ठ युट्यूबर म्हणून
अभिनेता.
नाही नाही, सिंधुदुर्ग इन्फ्लुएन्सर युनियनचे अध्यक्ष.
ज्येष्ठ युट्यूबर म्हणून भरवतो. ऑल इंडिया बोल ना. कसा वाटला केक?
ए हंड्रेड के कापू नका.
हंड्रेड के मंदार.
सरप्राईज पण मस्त.
साडेतीनशे जीपे करतो.
चला कट.